आजची रेसिपी आहे पालक पराठा, पालक बटाटा मिक्स पराठा. याआधी मी आधी ब पालकाची पराठ्याची रेसिपी दाखवलेली आहे. आता हा दुसरा प्रकार. आता याच्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं, पाव वाटी बेसन पीठ घ्यायचं. पालक स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे. एक मोठा बटाटा होता, मोठा असा, तो स्वच्छ कच्चा बटाटा घ्यायचा, किसून धुवून घ्यायचा चांगला स्वच्छ. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे आधी हे करून घ्यायचं पीठ. आता मी एक एक दाखवते. त्या पिठामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. हे पीठ आपल्याला एकदम घट्ट नाही करायचं आहे, सैलसर करायचं आपल्याला पीठ. आता याच पिठात आपल्याला बेसन पण टाकायचं, तांदळाचं पीठ पण टाकायचं आणि आधी सैलसर करून घ्यायचं आपल्याला, थोडं थोडं पाणी टाकून. यामध्ये आपण पालक टाकून घेऊया. पालक, कोथिंबीर आणि बटाटा. त्याच्यामध्ये मिरची टाकून घेऊ. हिरवी मिरची, लसूण वाटूनच ठेवलेला होता मी, ते घेते. त्याच्यामध्ये तिखट छान लागतात हे पराठे. त्याच्यामध्ये थोडा हिंग टाकते, कारण बटाटा आहे ना. मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. दोन चमचे मोठे चांगले दही टाकून घ्यायचं. दह्याने छान स्पंज होतात ते. आणि थोडंसं टाकते, थोडी हळद, थोडी धने पावडर, थोडासा गरम मसाला. आता हे छान एकत्र करून घेऊ आपण. हे छान असं एकत्र करून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तर त्यामध्ये भाज्या पण टाकू शकता. जे मुलं खात नाही ना त्या भाज्या टाकायच्या आपण याच्यामध्ये. गाजर किसून टाकायचा, कोबी टाकायचा. आता मी टाकते, आता संपला आहे आता कोबी. तुम्ही शिमला मिर्च पण बारीक करून टाकू शकता. आणि मुलांना हे टिफिनला पण छान असतात, पौष्टिक. एक पराठा खाल्ला ना तर पोट भरीचं असतं पूर्ण. आणि असं सैलच करायचं हे, म्हणजे आपल्याला पळीने छान टाकता येतं तव्यावर. आता हे बघा, आता हे छान झालं आहे. आता हे दहा मिनटं असं मुरू द्यायचं. हे दहा मिनटं असं मी ह्याला झाकून ठेवते छान.
दहा मिनटं मुरलं का छान स्पॉन्जी होतात मग आपले. ते दहा मिनटानंतर आपण करायला घेऊया. बघा झाले आपले दहा मिनटं झालेले आहेत आता. आता आपण याचे पराठे करायला घेऊया. आता याच्या तव्यावर थोडंसं तेल लावून घेऊया. छान तापून घेतला आहे तवा आधी. आता याच्यावर हे टाकून घेऊ आपण. एक ते दीड पोळी टाकून घ्यायचं. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, छान करून घ्यायचे असे, ते लुसलुशीत होतात छान पराठे. आता थोडंसं तेल साईडने सोडून घेऊ आपण. आता हे दोन तीन मिनटं वाफून घेऊया. आता किती छान होत आहेत आपले पराठे, गुबगुबीत लुसलुशीत एकदम छान, खायला पण तेवढेच टेस्टी. छान असं दाबून दाबून भाजून घ्यायचे. हे बघा किती छान होत आहेत तर. हे बघा एकदम मऊ आणि मस्त, अगदी एकदम छान होतात. तुम्ही पण या पद्धतीने एकदा करून बघा, कसे वाटतात तुम्हाला ते सांगा. तुम्ही पण या आमच्याबरोबर पालक पराठ्यात दही लोणच्याचा आस्वाद घ्यायला.